श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू पंचांगातल्या अनेक महत्त्वपूर्ण दिवसापैकी एक दिवस म्हणून अक्षय तृतीयेचा दिवस ओळखला जातो आणि हा दिवस एका सणाप्रमाणे साजरा करण्याची पद्धत आहे. हिंदू द दिनदर्शिका प्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय या तृतीया येते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक संपूर्ण मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशद केलेले आहे. जैन धर्मामध्ये सुद्धा या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसाला आखातीज असेही म्हटलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती, नरनारायण या जोड देवतांची जयंती, परशुरामांची जयंती, बसवेश्वरांची जयंती आणि हयग्रीव यांची जयंती देखील असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्याचे लेखणी म्हणून गणपतींना काम के दिले अशी आख्यायिका प्रचलित आहे. या भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दरवाजे देखील उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशीच बंद होते. नरनारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. भगवान परशुरामांनी जन्म घेतला तो दिवस सुद्धा वैशाख शुक्ल अक्षय तृतीयाचाच होता. त्यामुळे या दिवशी भगवान परशुरामाची पूजा देखील श्रद्धापूर्वक करण्याची पद्धत आहे. वृंदावन येथील श्री बाके बिहारींच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री वि विग्रहांचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष हे चरण वस्त्रांनी झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो पापामधून कायमचा मुक्त होतो अशी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान हवन क्षयाला जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशी ही आख्यायिका प्रचलित आहे. साडेतीन मुहूर्तावर केलेली मौल्यवान वस्तूची खरेदी आपल्याला आनंदही देते, शिवाय त्याचे अक्षय पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. पण जर तुम्ही या दिवशी सोनं, चांदी किंवा कोणत्याही प्रकारची मौल्यवान महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर काळजी मुळीच करू नका. आपण याच दिवशी ऐवजी अक्षय तृतीयेला असं काय बरं खरेदी करू शकतो जे आपल्या खिशालाही परवडेल आणि वस्तूही तेवढ्या अर्थपूर्ण असल्यामुळे त्याचे आपल्याला उत्तरोत्तर पुण्य मिळतील. सर्व माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा व कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षीच हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते.
यंदा ती बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्या निमित्तानं होऊ शकेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी अशी प्रत्येक माणसाची इच्छा असते. एक पहिली वस्तू म्हणजे कापूस. जर तुमचे बजेट अगदीच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा. शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहूनही मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी म्हणून घेऊ शकतो. तरी या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजे देवपूजेमध्ये तुम्ही त्या कापसाचा वापर नक्की करू शकता. दोन यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे याला आपण पदार्थ म्हणू शकतो, तर ते आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सैंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं तरीही चालेल, रोजच्या जेवणात वापरलं तरीही चालेल, पण आपल्या पांढऱ्या मिठापेक्षा हे दिसायला थोडंसं वेगळं, मातकट आणि किंवा गुलाबी रंगाचं असतं. अक्षय तृतीयेचा औचित्य साधून औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकाने या दिवशी सैंधव मिठाची एक पिशवी अवश्य खरेदी करावी, हेच मी तुम्हाला सांगेन. सैंधव मीठ हे आपल्या पांढऱ्या मिठाच्या पिशवीपेक्षा थोडंसं महाग असतं. साधारणतः चाळीस पन्नास रुपयाला आपल्याला सैंधव पिशवी मिळून जाते. यापैकी आपल्यापैकी बरेच जण सध्या स्वयंपाकामध्ये सुद्धा या मिठाचा वापर जरूर करत असतील. तुम्ही बऱ्याच माहिती ब-, मधून हे नक्की ऐकले असेल की उपवासाचे पदार्थ तयार करताना शक्यतो पांढरे मीठ न वापरता सैंधव मिठाचाच वापर करावा. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवसा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सैंधव मिठाची एक पिशवी आणली आणि त्यातला थोडासा मीठ देवीपुढे म्हणजे माता लक्ष्मीपुढे ठेवून त्यांची पूजा केली तरीही चालेल. बघा, शक्यतो आपल्याला घरामध्ये अशी स्थिती कधीच येत नाही की मीठ संपलेले आहे, आवश्यकता पाहून किंवा मीठ संपत आलेलं आहे हे पाहून जेव्हा आपण किराणा खरेदी करत असतो तेव्हा मिठाची एक पिशवी सुद्धा त्यामध्ये घेत असतो. आणि आपल्या घरामध्ये भलेही मीठ असले तरी पण अक्षय तृतीया आहे म्हणून एक म-, महत्त्व असल्याने या दिवशी आपल्याला सैंधव मीठ जरूर खरेदी करायचं आहे. सैंधव मीठ खरेदी केल्यामुळे काय होतं, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते अशी धार्मिक मान्यता आहे. मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जाणारा शुक्रग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतलेलं सैंधव मीठ या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचं आणि त्याचं स्वयंपाकामध्ये उपवासाच्या पदार्थामध्ये वापर आपण दुसऱ्या दिवसापासून करू शकतो.
तीन. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं चांदी खरेदी करता येत नाही, आलं नाही किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता नाही आली म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान असलेली मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकतो. त्यामध्ये मातीचं भांडं असेल किंवा मातीचा दिवा असेल तो जरी खरेदी केला तरीही चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करायला आवडू लागलेला आहे किंवा बरेच जण आता पुन्हा पारंपरिकतेकडे वळण्याचा प्रयत्न करू लागले आहेत. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या असल्यामुळे बऱ्याच बायका मातीची भांडी खरेदी करतात. आणि जरी आधुनिकतेकडे आपण वळाले असलो पण मग मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा बरीचशी आधुनिकता अशी आलेली आहे. पूर्वीच्या काळी साधीसुधी मातीची भांडी मिळायची, आजसुद्धा तीही मिळतात आणि त्यामध्ये सुद्धा आधुनिकीकरण झालेलं आहे की मातीची बरेचसे छान छान भांडे आपल्याला मिळतात. तर तुम्हाला ते अक्षय तृतीयाच्या निमित्तानं घेता आले तर अवश्य घ्या. माता लक्ष्मीला मातीची भांडी किंवा शेणापासून बनवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की गौरी असेल उदाहरणार्थ, तर सुद्धा अत्यंत प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात बिघडणार नाही. मातीच्या वस्तू या दिवशी आपल्या घरामध्ये आणल्याने आपली संपत्ती वाढते आणि ते पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या पाठीशी बांधून ठेवू शकतो. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते तर ती या मातीच्या भांड्यामुळे येते. आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीच्या भांड्याची अजून एक महती अशी आहे की या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. चार. यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, फोडणीमध्ये शक्यतो आपण काळपट लालसर रंगाची किंवा काळीच मोहरी आपण जिला म्हणू शकतो तर ती वापरत असतो. अगदी बारकाईने पाहिले तर थोडासा लाल किंवा थोडासा काळपट असा रंग त्या मोहरीचा आपल्याला दिसत असतो. आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी, जी आपल्याला तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घरी आणायची आहे. अगदी दहा वीस रुपयाची पिवळी मोहरी आपण अक्षय तृतीया आहे म्हणून खरेदी केली तरीही चालेल. या मोहरीचा वापर स्वयंपाकामध्ये कमी आणि विशिष्ट उपायामध्ये जास्त होतो. त्यातले त्यात ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळा पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या घरामध्ये उदाहरणार्थ एखाद्या बाळाला नजर लागली आणि ते सारखं किरकिर करतंय तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा नकारात्मकता, निगेटिव्हिटी एनर्जी येऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मीठ मिसळून ठेवलं तरीही चालेल. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी किंवा मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य याचा वापर करा. तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी असेल, तिथे सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. दृष्ट काढण्यासाठी सुद्धा वेळोवेळी तुम्ही ही पिवळी मोहरी वापरू शकता. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेणं म्हणजे सोनं चांदी आणण्यासारखं मानलं जातं आणि मोहरी घरी आणल्यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो. घरामध्ये सुख समृद्धी देखील नांदते आणि प्रत्येकाला तर हे वाटतच माझं घर सुख संपन्नमय असावं, तर मग नक्की तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पाच. आता यानंतरची पाचवी पाचवी आणि शेवटची वस्तू म्हणजे पितळेचे भांडं. या शुभ दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्न वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात. आता बघा, शक्यतो तांब्या पितळेची भांडी आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ते वापरतो. आणि आजकाल शरीराकडे विशेष लक्ष देणारी माणसंसुद्धा मातीची भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी वापरण्याला जास्त पसंती देत आहेत. बऱ्याच जणांचं स्वयंपाकघर आता पुन्हा पितळेच्या भांड्यांनी सजू लागले किंवा छान दिसू लागले. तर तुम्हाला स्वयंपाकामध्ये म्हणा किंवा तुमच्या देवपूजेसाठी म्हणा एखाद्या पितळेच्या भांड्याची गरज पडत असेल किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा महत्त्वाचा दिवस नाही. तुम्ही अवश्य या शुभ दिवशी या साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त मानल्या जाणाऱ्या दिवशी या वस्तूची खरेदी करू शकता. आणि कवड्याचं विचारलं तर पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या किंवा थोड्याशा पट्ट्या असलेल्या कवड्या तुम्ही घेतल्या तरीही चालेल, कारण या सर्व वस्तू माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या आहेत. म्हणून या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मुहूर्-, शुभ मुहूर्तावर करता येईल आणि त्याची पूजा स्थापनासुद्धा तुम्ही याच दिवशी करू शकता, जेणेकरून त्याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्या जवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि उत्तरोत्तर वाढतच राहील. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर सोनं नाही, चांदी नाही, मौल्यवान महागडी वस्तू नाही, पण त्याच महत्त्वाच्या असणाऱ्या अगदी कमीत कमी किमतीच्या बजेटच्या आणि आपल्या खिशाला परवडणाऱ्या कोणत्याही गोष्टी आपण घेऊ शकतो आणि त्यामधून आपण अक्षय पुण्य असे मिळवू शकतो, याबद्दलची माहिती दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, सर्वांपर्यंत ही माहिती पोचू द्या, कारण जी काही माहिती आपण या व्हिडिओ ऐकतो ती पूर्ण शास्त्रशुद्ध असते. संपूर्ण योग्यरित्या माहिती घेऊन मगच तो व्हिडिओ बनवला जातो. तर तुम्हाला या माहितीचा पुरेपूर उपयोग व्हावा म्हणूनच अक्षय तृतीयाच्या निमित्ताने हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.